नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर आता मी इकडं म्हणजे आम्ही बाहेर आलो आहे, तर कुठं आलो आहे तर इथं तुम्हाला नाव दिसनच आहे, महाराजा भोगमध्ये आम्ही आलो आहे. आणि मस्त आहे ना, आता मी तुम्हाला दाखवते इकडे एंट्री वगैरे कशी आहे. आणि ना माझी वहिनीला पण आम्ही घेऊन आलो आहे. माझा भाऊ जॉबवर गेला आहे, तो रात्री उशिराने येईन, तर ती एकटी होती, तर मग आम्ही तिला फोन करून तिला पण बोलवून घेतलं आहे. तर आत्या, मी, सचिन, क्रिशा आणि श्वेता माझी वहिनी, आम्ही सगळे आलो आहे. तर आहे ना महाराजा भोगमध्ये थाली खायला आम्ही आत्याला घेऊन आलो आहे. आणि आम्ही पण लई वर्षापासून नव्हतो आलो, चार पाच वर्ष आधी आले जेव्हा क्रिशा छोटी होती. तर आहे ना तुम्हाला दाखवते ते कसा एक्सपिरियन्स आहे आणि कशी इकडे आहे ना दुबईमध्ये महाराजा भोग थाली भेटते आपली गुजराती टाईप. तर चला आता आतमध्ये. तर हे आहे महाराजा भोग. इक इकडून आहे ना एंट्री आहे आणि थालीमध्ये ना अनलिमिटेड म्हणजे चाटसुद्धा होतं, म्हणजे पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी असे दोन तीनच आयटम होते, जास्त नव्हते. एंट्री करताना समोरच ते काउंटर होतं आणि इकडे ना आम्ही उभे राहिलेले कारण ते welcome करत होते आणि तुम्ही पुढं बघणारच आहे त्यांनी कसं welcome केलेलं. मस्त त्यांनी ना चंदनाचा टिका वगैरे लावून welcome केलेलं. पहिले आत्या, मग क्रिशा, श्वेता असं सगळ्यांनाच त्यांनी छान असं welcome केलेलं. आणि इकडं पाठीमागच्या साईडलाच आहे ना एक चेअर ठेवलेली आणि परत फेटा वगैरे ठेवलेला, असं राजा महाराजां टाईप घालून आपण फोटो वगैरे क्लिक करू शकतोय असं, बाकी काही नाही. मग आम्ही आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी आम्ही टेबल बुक केलेलं होतं, मग त्यांनी सांगितलं की इथे इथं हा तुमचा टेबल आहे असं सगळं. पाणीपुरी मिक्स आहे का? मीठा चाहिए उसको. हाँ बरोबर सही किया आपने. ते त्यांना पाणीपुरी नाही खायची, खायची पापडी चाट.
सेव पुरी.
हम्म हिला द्या ना श्वेताला. बस बस. हा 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 मस्त आहे हो. दहीपुरी मग
पापडी चाट.
तर ते काय होतं, शेवपुरी होती. हा ओके. मग अशी शेवपुरी होती आणि आता काय मस्त आहे पापडी चाट. बास बास लईच मिक्स केलं तुम्ही. जागेवर सर्व्हिस आहे ना. धुवा आता.
छोटा प्लेट.
धु क्रिशाला आमच्या तिला धुवायचे, धुवून आली तरी. हम्म. हा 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 श्वेता.
किल्ला लावला.
केशर चंदन सरबत आता सर्विंगसाठी स्टार्टिंग झाली.
बस बस.
हा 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 पिवा ना, कसं आहे?
केसर चंदन सरबत.
छास.
चार.
कसं आहे?
मस्त आहे का? टेस्टी. बस बस.
बापरे, केवढी केसरचे, तुम्ही गोरे ना होऊन जाय.
हाँ हाँ, सब सब नॉर्मल.
हाँ, सब दे दो और बस यही चटनी देना, वो मीठा चटनी मत देना बस. ऐसा हम डालेंगे खाना खाने के लिए.
क्या बोल?
हाँ, रख.
चीज भजिया रोल, क्या बात.
ओके. <laughs>
सिंधी दाल पकवान.
दाल पकवान डालो डालो डालो.
दाल पकवान, सिंधी दाल पकवान.
मम्मी, हे असं घेऊन घ्या.
<laughs> हो, लिंबू पिळायला सांगितलं त्यांनी.
हाँ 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 हाँ.
ये गवार कॉर्न अचारी, पनीर सेरियारी,
ओके.
आलू दही वाला, राजमा मसाला.
क्या दाल है सर? मेरे को दोनों मिल सकता है ना? ठीक, मीठा वाला कड़ी.
मीठा तीखा दोनों है.
हाँ, तो मीठा कड़ी और मीठा दाल.
<laughs> दोनों मिल सकता है.
तीखा दाल, तीखा करी.
हाँ.
आपको मीठा दाल हो?
मीठा दाल, मीठा कड़ी.
ओके ओके, मेथी ठेपला.
Pickle orange chilli garlic.
कल दे दो मुझे, तीखा वाला कौन सा है?
तीखा वाला गार्लिक और चिली है.
हाँ, थोड़ा दे दो और थोड़ा अनियन दे दो बस.
आपके लिए
ओके, दे दो दे दो.
कैसे क्या है?
उसके बाद एक फुल कर लेंगे.
हाँ, ओके.
हलवा.
हम्म, हे बस.
हाँ, आमरस, क्या बात है, जबरदस्त.
सगळ्यांचे ताट आता आमचे रेडी झाले.
मैं लेके जाऊंगा.
आता आम्ही जेवण करू, है ना?
चला यांना देऊन द्या.
आता आलेली खिचडी आणि खिचडीवर किती तूप टाकलं त्या लोकांनी. ऑलमोस्ट आमचं होतच आलंय. घी नको टाक ना, घी छान लागणे, घी शिवाय नाही छान लागणार. डाल दो थोडासा.
डाल दो थोडा.
हा बस. खिचडी तर तुपाशिवाय मजा नाही आहे की नाही? बापरे भरलं.
रिकामा होत आहे.
<laughs> जागा होती आहे ना हवा बाहेर निघून. आता कुल्फी आली लास्ट. चहा पण आहे आणि कुल्फी पण आहे. तर आम्ही कुल्फी घेतली आहे. आत्याची त्यांची दोघींची खाऊन झाली आहे आणि यांना जागा नाही होते अजून. आमरस आणि हे काय हलवा बाकी आहे. बटणं खुलायला टाईट झाकून धरतात ते. खाऊन घ्या आवरा पटापटा मग हे नाही तर कुल्फी विरघळून जाईन. घे श्वेता,
I don't think मला गोष्टी खाता येईल.
तिला खायचीच आहे. हम्म जाऊ दे, आम्ही खातो श्वेता मी. घे ग. काय
त्याला म्हणलं नको असं खायचं, नको खाऊ.
बया बया.
रात्री खोकला येतो ना.
हा इकडे एकदम मोठी थाळी, अख्ख्या फॅमिलीची थाळी एकाच ह्याच्यात बसून जेवायचं. मस्त सजवली पण. हा म्हणजे आधीपासून सांगे ना, हा टेबल स्पेशल त्याच्यासाठीच आहे, बाकी तर असे चौरस टेबल आहे. मग अजून फुलांनी पण सजवतात ना. आम्ही आले तेव्हा एक जण फॅमिली जेवत होती इथं. मुखवास किती प्रकारचा आहे इथं? चार. घे ना. चला आत्याने पीठ घेतली टिश्यू मध्ये क्रिशासाठी घेतली कारण ती आईस्क्रीम खातीन. चल गुल्फी क्रिशाने दोन खाल्ल्या बाई. वलियारी खाल्ली आम्ही सगळ्यांनी गप्पा गप्पा. मी हातात बी घेतली.
बरं आता
कशी होती थाळी सांगा सगळे,
अरे यार, एवढी जबरदस्त थाली होती ना, काय सांगू,
तेच सांगायचंय.
खतरनाक. जवळपास ट्वेंटी आयटम असेल, ट्वेंटी आयटम.
तुला काय आवडलं सगळ्यात जास्त?
सगळ्यात जास्ती आम्हाला आवडला आमरसपुरी.
आमरसपुरी.
आमरसपुरी. गरम गरम पुऱ्या तळून देत होते. बापरे, एवढा आग्रह करत होते.
अगदी डेडक्यासारखी फुगून यायची असं.
हम्म एवढा यांना तेवढा आग्रह करत होते शेवट जसं काही जावई ना होय.
जावाई जावाई
पण लय मजा आली आहे ना ग.
पण पैसे घेतले आमच्याकडनं.
हा पैसे घेतले <laughs> फ्री मध्ये कोण नाही, पण छान होतं ओव्हरऑल. महाराजा भोग मस्त होता. चला आता आम्ही जातो घरी, हिला सोडून देतो आधी आणि मग आम्ही घरी जाऊ. चला बाय बाय.
त्यानंतर आहे ना आम्ही दुसऱ्या दिवशी एका ठिकाणी जेवायला गेलेलो. माझ्या भावाने आणि वहिनीने आम्हाला जेवायला बोलवलेलं, कारण बोलला का तो आता इंडियाला गेल्यावर लवकर भेटणार नाही, तर त्याने एकदम महाराष्ट्रीयन जेवण आम्हाला जेवू घातलं. नॉनव्हेज, आत्या तर व्हेज खातात ऑब्विसली, त्यांनी व्हेजच खाल्लं. आम्ही सगळे नॉनव्हेज खाणार होते, तर आम्ही सगळ्यांनी नॉनव्हेज खाल्लं. एवढं छान होतं. तुम्ही पुढं बघानच आहे का आम्ही काय काय मागवलेलं, आणि एकदम महाराष्ट्राची टेस्ट होती, असे एकदम झणझणीत. तर इकडं आम्ही एंट्री केली आहे आणि आता नियोजन चालू आहे का कोण कुठं बसल कोण कुठं बसल. तर बघू आता काय काय आम्ही ऑर्डर करतोय.
बी एक मागवलं. अजून तू आता बोल ठीक आहे. ते वड्यामध्ये पुरी बे तिथं आपल्यासारख्या ते गोल गोल वडे नाही आहे.
हा
ते सगळं फेटे कुठून भेटले?
काय
भाकरी.
सगळे फेटे कुठून भेटले?
भाकरी.
त्यांनी विकत आणले पुण्यावरून बेटा. इथं चालू आहे मेनू सिलेक्शन आणि ताट आले. हे पूर्ण मराठी रेस्टॉरंट आहे. तिकडं फेटे ठेवलेले समोर, इकडं पण फेटे.
बाजराचे बी झाले. बाजरी मागू कोणाने मागवली?
आणि ते
दादा.
बघा.
वा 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 वा, एक- एकदम एक नंबर.
हाय.
हा मस्त आला ग.
प्रिन्सेस, आजीच्या टाटामध्ये सोडून द्या आता त्याच्यामध्ये.
अंडा करी, कोंबडी वडे आणि आत्याची शेवभाजी. ती तांदळाची भाकर दाखवा ना. आणि तांदळाची भाकर आत्यासाठी व्हेज मागवलंय आणि आम्ही नॉन व्हेज.
नॉनव्हेज यायची वाट बघू राहिले.
हम्म आता आम्ही वाट बघतो, हिच येऊन गेला. अंडा शिजायला टाइम नाही लागत ना.
हा, आमचे थोडं स्पेशल आहे.
<laughs> तर हा हे दोघांनी तुम्ही काय माग ची हे पण मागवले सी फूड.
मटन.
हा बापरे, ठेचा आहे मिरचीचा
मम्मा.
ओ हो हो हो.
दिसतो तर तिखट आहे म्हण, तिखट नाही. आणि सोलकडी मागवली आम्ही. हा
गजब.
मी ठेचा खाऊन पाहते थोडा. आणि कोंबडी वड्यासोबत तिखट आहे लई.
थोडासा घे हा. हम्म. हा.
बापरे, पण टेस्ट काय गजब लागू राहिली, एकदम गावची आठवण येऊ राहिली मला तर. या लोकांनी मटण मागवलंय, दाखव.
ऊपर के ऊपर मटन देखिए, मटन की धार देखिए.
बापरे बाप,
हा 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 हा.
आ हा हा, आता हे दोघांनाच आवडतं.
आणि मला पण.
हम्म याला फार घाम आलाय.
गजब.
खा आता काय मौज.
मला
मी अंड्याची भाजी टेस्ट केली थोडीशी.
गरम माणसं
मस्त वालियारी पण टेबलवरच आली आहे. साखर आणि वालियारी म्हणजे हे का मराठीत काय बोलतो याला, सॉफ्ट.
जास्ती म्हणायचे सहा माणसं.
मी तर विसरून बी गेले गुजरातीच्या नादात. आणि थोडी शेवभाजी उरलेली ना, तर आता एकट्याच होत्या, तर ती आम्ही पॅक करून घेतली. घे खा. तराट फुगले सगळे. <laughs> हा हा हा, आपल्याला चाल नाही. क्रिशाची मजा येईना आता बस. हम्म.
वाटीच घेऊन घे म्हणून. आता आम्ही इकडं जेवलो पेशव्यामध्ये आणि इकडं अर्पित आईस्क्रीम खायला घेऊन आलाय. ओल्ड मुंबई आईस्क्रीम, पुण्याची शॉप, म्हणजे पुण्याची ब्रँड आहे ही आईस्क्रीमची. तर आता आम्ही आईस्क्रीम खातो. क्रिशा आणि ते ऑलरेडी आतमध्ये गेले, अर्पित आणि क्रिशा हे राहिले इथं बघतात ते दोघं. कोणती खायची? कुल कुल्फी कालच खाल्ली. हम्म. मी अंजीर हनी घेतली आणि आत्यानी सीताफळवाली घेतली. मस्त लागते ना. आणि हे लोक अजून डिसाईडच करू राहिले. तिने चॉकलेट घेतली आहे, क्रिशाने कोणती घेतली काय माहिती, आता आल्यावर दाखवते. तर आम्ही खातोय दोघी इकडं. अर्पितनी जामून शॉट घेतलाय, किती छोटा ग्लास आहे तर पिऊन. आणि ह्या दोघींनी कोण घेतलाय, श्वेतानी पण चॉकलेट. पी आता चल. हायश, तर शॉट कशाला म्हणताय, कसं लागलं? <laughs> बापरे, कसं आहे, चांगलं होतं. Okay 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 one time चालेल. हम्म, आता हे गेले घ्यायला तिथं. Journey of purity since nineteen eighty one. का नाही घेतलं काही? आम्ही आलोय आता मूवी बघायला जेवण करून सगळेच. ए पुरी, ए अगं हिने माझे कपडे, कारण आम्हाला कल्की मूवी पाहिजे होती आणि टाईम म्हणजे आम्हाला जो टाईम पाहिजे होता तो भेटला नाही. एकदम रात्रीचा टाईम भेटलाय, बारा वाजता चालू होईने.
आता पहाटे तीनला घरी जाऊ आम्ही.
पहाटे घरी जाऊ आता. जे आम्ही निघालोय, गाडी इकडं लावली आणि किती मोठं पार्किंग आहे पा. डेरा सिटी सेंटरला आलोय आम्ही. आणि क्रिशाला खायचं घेतलंय चिप्स आणि बॉटल. श्वेताकडे
सगळ्यांना हाच क्वेश्चन आहे, सगळे मूवी बघन का नाही, झोपून ना जाय.
हा नाही उशिरा, आम्ही तर उशिराच उठलेलो, श्वेता लवकर उठलेली आहे. तर बघू आता काय होतं.
आणि अर्पित मामा
हां, अर्पित नाही, सुट्टी होती त्याला आज.
ती होती.
तर बघू आता.
मी म्हटलं मॉर्निंग
इकडं नाही का चिप्स आणि ते नेऊन देतात जर पोरं सोबत असेल तर, मोठ्या माणसांना नाही, ज्यांच्या संग पोरं आहे त्यांना नेऊन देतात. तर आता आम्ही जातो आतमध्ये. हे लोक मागे चालले गोष्टी करत करत.
बाय.
आता अकरा वाजले आणि बारा वाजेचा शो आहे, म्हणजे आम्ही थोडासा टाइमपास करतोय. आणि मी तुम्हाला आहे ना मॉल दाखवते. हा हे डेरा सिटी सेंटर आहे, याचं घुमर बघा कसं आहे, एकदम छान. आणि आम्ही खाली आहे, थोडंसं आम्ही चालतो, म्हणजे इतकं जेवण केलं आम्ही तर थोडं जिरण पण, म्हणजे मूवी पाहायला आम्ही बसू. आणि सगळे इकडं ब्रँडेड कपडे, परफ्यूम आणि ते सगळं आहे. विचार विनिमय चाललाय. कुठं जायचं? चला. क्रिशा कुठं गेली? ती पाय क्रिशा पाय काय करते ग?
अगं इकडे दूर जायचे आहे.
हा ते दाखवतात ते का मॅप आहे, मॉलचाच मॅप आहे. चल चला, नको हात लावते, त्या दिवशी तुम्ही लावलेला ना सेम तसंच आहे. चल फायनली आमच्या मूवीचा टाइम झालाय आणि आता आम्ही आलोय चार नंबरमध्ये. आमची मूवी कलकी. वा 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 बो. <laughs> आणि याच्यामध्ये क्रिशाला खायचं आणलं आम्ही, घरूनच आणलं, पिशवी इथून घेतली ते थिएटरची. <laughs> मग काय रिकामच आहे का काय?
आपली वरती आहे बाई, मस्त जागा आहे.
हो मी म्हणलं आम्ही बसलोय, दोन सीट पुढे आहे आमच्या आणि चार इकडे.
चला वरती चांग हे मागत आहे एवढं आरामाने.
तर आत्या क्रिशा ही मी बसले. अरे लाईट गेली. आणि हे दोघं पुढं बसले आणि इकडे स्क्रीन.
घेऊन घेतला मनी.
मैं खड़ा काल के अंत पे.
बा त्यांनी लावली पण आहे.
ये हवा कहाँ से आई? आम्ही ना रात्री उशीर आले ना, चार वाजलेले. मग म्हणजे पिक्चर पाहून डायरेक्ट घरीच आलो. तीन वाजता, साडेतीन वाजता सुटलेलं पिक्चर.
थ्री हा साडेतीन वाजता
हम्म, म्हणजे सव्वा तीन, तीन सव्वा तीन वाजता सुटलेला. मग आम्ही डायरेक्ट घरीच आलो आणि मग चार वाजलेले. ते माझे भाऊन वहिनी तर टॅक्सीनीच गेले, कारण जर आम्ही त्यांना सोडवायला गेलो असतो ना, हा बीचमध्येच होतं, म्हणजे त्यांना अर्धा रस्ता तिकडं आणि अर्धा रस्ता आम्हाला इकडं असं.
अजून टाइम झाला.
तर तो बोलला मी टॅक्सीनी जातो, तू तुझा चालले जा म्हणे घरी, नाही तर सकाळी सहाच वाजणे तुला परत मागं यायचं, परत पुढं जायचं. तर मग आम्ही झोपून गेलो मस्त आणि मग सकाळी उशिरा उठलो आणि मग आवरलं सगळं आणि बॅग आम्ही ऑलरेडी पॅक करून ठेवेलच होत्या. तर त्याच्यामध्ये परत आहे ना यांनी असं का तिकीट एकदा चेक करू, तर तिकीटमध्ये बघितलं ना तर तीस तीस के जी असतं पर पर्सन, तर पंचवीसच आहे ह्यावेळेस. म्हणजे थोड्या दिवसासाठी त्यांनी ठेवलेलं आहे, कारण आता श- इकडं ऑलमोस्ट सगळ्या शा शाळेंना ना सुट्ट्या लागल्या आहे. तर मग त्याच्यामुळे त्यांनी पंचवीस पंचवीस किलो ठेवलं, कारण जास्त गर्दी आहे जायला इंडियाला.
तर इकडून तिकडं जाण्यासाठीच आहे फक्त, आहे ना, तिकडून इकडे यायला तीस के जीच आहे.
हा.
तर असं आहे. मग आम्ही बरं झालं पाहिलं. मग परत आम्ही सगळ्या बॅगी सगळ्या खाली नाही केल्या, म्हणजे थोडं मग ॲडजस्ट करून याच्यातलं त्याच्यात त्याच्यातलं याच्यात करून वजन सगळं. आता असं झालं ठेवू काय आणि नेऊ काय, मला तेवढं टेन्शन आलेलं, पण मग झालं फायनली सगळं. आणि आता ऑलमोस्ट सहा वाजले तरी किती ऊन पडलेलं आहे पा बाहेर. आणि थोडं मग छुटूर मुटूर आहे ना, अजून थोडंसं जरासं बाकीच होतं, काही काही नाही लास्ट नंतर नंतर सांगितलं वाटून आलं आम्हाला हे पाहिजेल ते पाहिजेल, मोस्टली बांगड्या वगैरेच आणि परफ्यूम. तर मग आहे ना ते सगळं घ्यायला आता सचिन आणि मी जाते. क्रिशा आणि आत्या घरीच आहे, कारण मग काय क्रिशा तर मागं मागं फिरून खायलाच मागती. आणि मग आत जे घ्यायचंय ते मला माहीतच होतं, म्हणजे मलाच घ्यायचं राहतात. मग मी म्हणलं आपण दोघं जाऊ, त्या दोघी थांबतीने घरी. आणि ऊन बी लई आहे, गरम बी लई होतं, मग असं सगळं आहे.
बाहेर एवढा ऊन पण आहे ना.
तर आता थोडंसं ते घेऊ छुटूर मुटूर आम्ही आणि मग घरी जाईने. मग बघू आता हा व्लॉग आज एंड होतो का अजून चालतोय, कारण एंडच नाही केलाय व्लॉग, काल बी नाही केला आणि आज मग बघ नाही. आणि ड्रायफ्रूट आणि ते पण आम्ही काल घेतलेलं, तर ते पण पॅक करून टाकलं सगळं. आणि आता हे थोडंसं सामान घेऊन जाईन बांगड्यान ते, मग आमचं फायनल पॅकिंग सगळं होऊन जाईल, आहे का नाही. आता फक्त तीन दिवस मग अकेली तुम अकेली.
होपफुली आज शेवटच्या घर काय.
हम्म हा काही बा म्हणजे मोस्टली चार पाच वस्तूच बाकी आहे आता, बाकी काही बाकी नाही आहे. ते घेऊन मग एकदा पॅक करून टाकलं ना का टेन्शन नाही बापा. मग थोडंसं घरात नीटनेटकं काय हे तर आहेच म्हणायला, कचरा बिचरा काढत जा.
हम्म.
हं.
हम्म.
तर मग आता जसं ठेवून तसं ठेवून आल्यावर मग काही साफ करायलाच लागतं, किती बी त्यांनी केलं तरी आता ते जास्त तर करणार नाही.
हम्म.
तर चला आता बघू, दाखवणे मग तुम्हाला मी काय काय घेते काय काय नाही. आणि लईच गर्दी असन मध्ये तर मोबाईल काढल्या म्हणजे काढवल्याच नाही जात, एवढी गर्दी असती सुट्टीच्या दिवशी. आणि नेमकं सुट्टीच्या दिवशीच बाहेर जायला जमतं, कारण यांना सुट्टी असती, असं आहे.
पार्किंग हे नाही भेटत.
हम्म पार्किंगला दोन तीन राऊंड मारले ना का मग पार्किंग भेटतं, त्याच्यामध्येच वीस एक मिनिटं तर सहज निघून जातात, असं होतं.
हम्म. हे राहिलं समोर.
हम्म समोरच आहे ग्रीन हाऊस, दिसलं दिसलं ना हे काय ब्ल्यू बिल्डिंग आहे ना मोठी ती वाली.
हम्म.
तर चला आता आम्ही जातो आणि बघतो याच्यानंतर मग तिकडं लुलूमध्ये जाणार आहे, ते जाताना जाऊ, कारण ते येणार रस्त्यातच येईल आम्हाला घरी जाताना. मग तिथं जाऊन तसंच घरी जाऊ. कारण एक आहे ना म्हणजे एक रिलेटिव्ह त्यांना ना परफ्यूम घ्यायचा आहे गुचीचा, तर तो काही इकडं नाही भेटणार <laughs> तर तो तिकडं भेटणे लुलूमध्ये.
गुच्ची. अरे काल आपण गेलेले ना पा डेरा सिटी सेंटर, तिकडे नक्की भेटला असतं.
पण आपण पाहिलंच नाही ते पिक्चरच्या त्या नादामध्येच आम्ही राहिले.
एक्साइटेड त्याच्यामध्ये होते ना, जाऊनच दुसरं काही आठवणच नाही येत.
हा कारण लय दिवसातून आम्ही गेलेलो थिएटरला. हा मग पण मूवी लय मस्त होतं का हो?
अरे जबरदस्त, बघायसारखं आहे हं.
मजा आली मूवी पाहायला.
बघा.
क्रिशाने तर आमच्या अख्खं पाहिलं, कारण तिला महाभारत अख्खं माहिती, तर तिला हे मूवी तिला समजण्यासारखं होतं, म्हणजे ती तर लयच एक्सायटेड होती.
हम्म. नाही, पूर्ण समजलं तिला, ती मला म्हणे मला पूर्ण समजलं.
हा हा पूर्ण समजलं आणि छानपैकी बसून पाहिलं तिने.
हा, सो बेसिकली मायथॉलॉजी अँड टेक्नॉलॉजीचं कॉम्बिनेशन आहे हे मूवी.
हम्म, पण मस्त आहे,
तर अं, आणि इंटरनॅशनल लेवलचे म्हणजे इंग्लिश मूवी कसे बनतात तसे मस्त बनवले.
तसं बनलंय प्रॉपर एकदम.
मार्वेल सिरीजचे मूवी असतात ना, ज्याला माहिती असेल, Avengers kind of movie, Star Wars kind of movie, तसे बनले, मस्त आहे.
हम्म हम्म हम्म. आणि सगळ्यांनी एकदम छानच काम केलंय. दीपिका पादुकोण पण एकदम मस्त काम केलंय तिने.
सगळ्यांचं काम चांगलं आहे.
सगळ्यांचं काम त्यांच्या त्यांच्या जागेवर छान आहे.
हम्म, अमिताभ बच्चनचं काम जबरदस्त आहे.
अमिताभ बच्चनचं पण लय मस्त आहे. तर चला, छान होती मूवी, कोणी पाहिली नसेल तर नक्की बघा. आणि थिएटरमध्ये पाहायलाच मजा येईन ती मूवी, टी व्हीवर एवढी मजा नाही येणार असं आहे.
हा, थिएटर मूवी आहे, थिएटर मूवी आहे.
तर कोणाला सेकंड टाइम घरी पाहायचं आहे ना तर चालेल, पण फर्स्ट टाइम जर पाहायचं आहे ना तर थिएटरलाच मजा यावी, है की नाही?
हम्म, बिलकुल.
तर हां, चला आता आम्ही जातो. आता आम्ही आलोय रिटर्न सगळं घेऊन आणि एक तास लागला आम्हाला कंप्लीट. आम्ही सहा वाजता पोहोचले आणि सात वाजता निघाले. आता इकडं समोरच आहे ना लुलू आहे, या मेट्रो स्टेशनच्या बाजूमध्ये दिसतंय ना. तर यू टर्न घेऊन आम्ही लुलूमध्ये जाऊ आणि मग थोडंसं तिथं सामान घ्यायचंय, मग सीधे घरी, है की नाही हो?
येस, कारण घरी आम्ही खूपच इम्पॉर्टंट माणसांना बसवले दोन.
येस बॉस. <laughs> ते मोबाईलच बघन, काही नाही करणार.
<laughs>
लिंबाचे झाड बघ किती एका लाईनी ते सगळे. ते सामान घेऊन आता आम्ही घरी जाऊ. आणि मी आता काय घेतलं ना तुम्हाला दाखवते. असं जास्त तर काही घ्यायचं नव्हतं, पण हे परफ्यूम आहे जन्नत फिरदोश आणि बँगल्स आहे तीन चार जोडी, कोणी कोणी सांगितलेल्या तर त्या हे राहिले. तर कॅमेरा असं का होतो माझा? हे राहिले बँगल्स आणि बस, दुसरं काही नाही घेतलं, एवढंच घ्यायचं होतं म्हणून आम्ही पटकनच आवरले एक तासामध्ये, जास्त काही घ्यायचंच नव्हतं.
आणि काही बघितलंय नाही.
आणि आम्ही काही दुसरं बघितलं बी नाही, एवढं घेऊन आणि लगेच बाहेर पडले आम्ही. त्यानंतर आहे ना दुसऱ्या दिवशी, म्हणजे त्या दिवशीसुद्धा मी व्लॉग आहे ना एंड नाही केला. दुसऱ्या दिवशी पण परत थोडंसं काहीतरी बाकी होतं तर ते घेऊन आले आम्ही. आणि एक बॅगसुद्धा आणायची होती, तर ती छोटी फुलांवाली बॅग आहे ती एक बॅग परचेस केली, कारण खूप सगळं सामान झालं आणि वजनामुळं सगळं याच्यातलं त्याच्यात करायला लागलं. आणि हे ब्लँकेट आहे ना सचिनच्या ड्रायव्हरने गिफ्ट केलं आत्याला. आणि साडी पण घेतली त्यांनी. आता साडी आम्ही पॅक केली आहे, तर मी बघ आणि दाखवली तर ठीक आहे, नाही तर कधी आत्या घालन तेव्हा गणपतीत. तर इथं आमची सगळी पॉ पॅकिंग झाली ऑलमोस्ट. तुम्ही बघू शकता किती सगळ्या बॅगी, कारण आमच्या तिघींचं भरपूर वजन झालं आहे, हातातलं काही आणि काही लगेजमधलं, असं आम्ही टोटल सगळ्या बॅगी भरल्या. पसारा तुम्ही पाहू शकता असा सगळा झाला आहे. त्यानंतर आता जो उद्याचा दिवस आहे म्हणजे सोमवार, तो सगळा माझा आता सचिनला थोडंसं काहीतरी बनवून ठेवा नाश्ता वगैरे, मॅगी आणून ठेवली कारण कधी मन झालं तर हलकं फुलकं ते खातील. इथं मी मकाचा चिवडा वगैरे असं सगळं छुटूर मुटूर थोडं थोडं आणून ठेवलं आहे. तर आता माझा ब्लॉग आहे ना डायरेक्ट इंडियामध्येच येईल, दुसरा मी ट्रॅव्हलिंगमध्ये बघन. आता आम्ही तिघी आहे, त्याच्यात एवढ्या बॅगी, तर मला शक्य झालं तर मी शूट करणच आहे, नाहीतर मग घरी गेल्यावर डायरेक्ट आता इंडियावरूनच तुम्हाला ब्लॉग बघायला भेटन. तर आजची व्हिडिओ अशी होती. तर कसं वाटलं तुम्हाला गुजराती थाली, पेशवा जेवण, एकदम महाराष्ट्रीयन झणझणीत तडका, सगळं नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असं नाही तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नंतर मस्त अशा छान छान आपल्या इंडियाच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना टाटा बाय बाय.
आणि व्लॉग खूपच उशीर आला त्यासाठी सॉरी.